नमस्कार मित्रांनो, आज आहे मी नाथापूरमध्ये, तालुका जिल्हा बीड, पिंपळनेरपासून अगदी एक 5 किलोमीटर अंतरावरती नाथापूर गाव आहे. बीडपासून एक 35 ते 40 किलोमीटर अंतर आहे. इकडून खालून जर आलात तर माजलगावहून देखील तुम्हाला बाजारला येता येतं आणि वडवणी जो हवी आहे, वडवणी परळी बीड, तिथून घाटसावळीहून देखील तुम्हाला मध्ये येता येतं व जरूर फाट्याहून देखील नाथापूर बाजारला येता येतं. चला आज बघूया आपण आजचा नाथापूरच्या बाजारामधला बाजारभाव काय चालू आहे काय नाही. अय व्यापारी, काय किंमत आहे याची? काय सांगितले याचे?
इकडे इथून नका घेऊ.
हा, या खिलाऱ्यापासून घेऊ ना इथून. ह्याचे सांगा.
ह्याचे सांगितले 40,000.
40,000. दातावर कसं आहे?
चार दात.
4 दात. बरं.
हे सहा दात आहे.
6 दात आहे.
हो, ह्याचे 35.
ह्याचे 35,000. ही जोडी कशी आहे दाताला?
ही दोन दात आता ते.
2 दात आदत आहे. जुपणी जपणीचं काय?
झुपणी अजून झुपून नाही बघितली.
सरळ करा.
गेल्यावर आणला मालक.
बेलेवून आणलेत का?
हा.
बर, झोपून नाही बघितलेले.
नाही, झुपून नाही बघितली.
गाडीला चलतेत म्हणायचं फक्त, हे बाकी नाही चलत.
हो.
मग
जास्त चलते. हे दोन दात.
किंमत किती सांगितली म्हणली यांची?
ह्याची 31.
1,30,000. बर, यांची?
ह्याची सांगतो 80,000, दोन दात आदत.
2 दात आदत मध्ये 80,000 सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
हो. हो, व्यवहारात कमी जास्त होईल.
बर, हे जे काय सांगाय?
ह्याची सांगायला 45 आहे.
हे जे 45,000 आहेत. ह्यो कसा आहे दातावर?
हे आदत आहे.
आदत आहे.
हो.
बर, ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कलिंदर शेख. 9405 71 13 13.
हां हां, ठीक. हो, काय सांगितले यांचे?
त्यांचे 75.
75,000.
हो.
जुळलेले किती वर्षाचे आहेत?
एक वर्ष जास्त.
वर्षाचे. त्यांचे काय अर्धे दिसायलेत
अर्ध्या नाही तर वाटते तर.
वाटते तर. बरं, यांचे किती?
त्यांचे 75.
75. पलीकडचे 80,000.
त्यांचे 80.
ते कसे आहेत दात? 6-6 दात. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पन्नास पुणे.
हा हा,
9921 935552.
सांगितले यांचे किंमत काय सांगितली यांची?
1 लाख.
1 लाख. जुळलेले आहेत?
6,000.
6-6 दात आहेत. ठीक. यांचे या दोन्हीचे जोडीमध्ये आहेत का सुट्टे सुट्टे?
80. जोडी.
जोडीच आहेत. यांचे काय सांगतात?
80.
80,000. बर, वासरांचे दुसऱ्याचे आहेत. सांगा नंबर तुमचा.
99
99
23 99 14 58.
23 99 14 58. कोणत्या गावचे आहेत?
5.
नाव काय?
प्रकाश
प्रकाश
प्रभू राठोड.
प्रभू राठोड. ए भैया, ए काय सांगितले यांचे? तुझे वालेत का हे? काय सांगतोस किंमत? 60,000 रुपये. शेतकरी का व्यापारी? कोणत्या गावचा आहे रे? हा, डिग्रज. कितीला द्यायचेत काय?
दाताला कसे आहेत? आता दोन दात आहेत. धरलेले आहेत कशाला? गाडीला धरलेले. ठीक आहे, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग. नवनाथ कदम, 8999858002. तर मित्रांनो, शेतकऱ्याचे खोंड आहेत, खरेदी करायचे असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे. काय सुट्टा आहे का?
छोटा म्हणलं सुटा, जोड म्हणलं जोड.
बरं, त्या दोईच्या जोडीमध्येच सांगा, जाऊ दे.
जय सर.
तोंडी सांगा, तोंडी टाकायचं आपल्याला ह्याच्यावर.
विचारलं 55.
55. बर, हे सुट्टा गावरांची?
हो या बाहेर. कोणता मला?
हा, 26,000.
26.
पलीकडचे गावरान बी तुमच्यावालेच आहेत की?
हा, त्यांच्यावर.
तांबडा आणि पांढरा त्यांच्यावाले आहेत का? किती वयांचे?
एकदा.
एकदा जुळलेले आहेत?
6,000 करतात.
सहा दात कडदा. गोरे तुमच्यावाले?
आजच दोन.
आदत दोन दात. त्यांचे किती?
एकदा.
एकदा सांगा नंबर.
9850.
9850 13 21 24.
13 21 24. 24.
ए, यांचे किती रे भैया? हा, जोडीचे 65,000. दोन दोन दात आहेत का आदत आहेत? आदत. आणले का बाजारात? ह्यांचे किती तू धरलेले त्यांचे?
सर कामाच्या गॅरंटी.
कोणते ते बारकाले हे का? दोन दात आदत, सगळ्या कामाच्या गॅरंटीत. बर, ह्यांची काय सांगायला? 2 कमी 70. ठीक.
पहिले मारतील का?
एकदम गॅरंटीचे, लहान लेकराला धावले तरी वापर.
तर मित्रांनो पाहताय, जे आपले हिरापूरमध्ये बैल जे आपण दाखवले होते, विक्री होऊन आलेले होते नांदे मामाकडे. तेव्हा काही बैल आता आलेले आहेत तिथं नाथापूर बाजारामध्ये विक्रीसाठी. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणारच आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.
बाबाकडे बाबाकडे.
अरे बाबा चेंगरते, बाबा चेंगरते. पाहताय मित्रांनो बैल.
पाहताय मित्रांनो बैलजोड, जी हिरापूरमधून जी आपली बैलजोड विक्री होऊन आली होती ती बैलजोड आहे ही. नांदे मामाने खरेदी करून इकडं आणलेली विक्रीसाठीच आणि व्यवहारामध्ये किंमत देखील कमी जास्त होईल. त्यांनी सांगितली होती काहीतरी 2.51 तिथं. त्यांना आज आपण डबल विचारूया एकदा.
राम राम.
डावे ढिल्ले सोड बरं थोडं. राहू दे राहू दे राहू दे.
अडकल होत.
त्यांचे किती सांगतात नांदे मामा? बर, त्यांचे किती?
कडदातावर सगळ्या पूर्ण कामाची गॅरंटी.
कडदाता. बर, 95.
95.
हे सुट्टा त्याचे किती?
हे आदत पांडे मैसुरी. ह्याचे 42.
42. ह्या जोडीचे किती?
हे दोन दोन दात.
दोन दोन दात. यांचे किती?
ह्याचे 81.
81,000. बरं, आणि त्या मोठाल्या बैलाचे किती सांगतो?
2.25 लाख.
हा बर, सांग मोबाईल नंबर सांग.
2.25 लाख. 9699648558.
ठीक. ए कोणाचे आहेत बैल सांग.
आपला
ह्याचे काय सांगितले? ह्याचे
सांगा 30,000.
30,000. दातावर कसं आहे?
दाताला 6 दाताचे.
6 दात आहे. झोपायचा सगळ्या बोलीत आहे पक्का.
सगळ्या बोली.
बर, हे वासरू ह्याचे काय सांगितले?
हे आपलंच आहे. ते सांगा 30 सांगितले.
30,000 सांगितले. बरं, हे दातावर कसं आहे?
4 दाताचे.
4 दात आहे. कामाचं फिमाचं
पुरे बोलू ते ह्याला टायरला आहे ते आपलं काय म्हणतात, हा त्याला हाणून आणलेले.
बोळबोळ गाडीला. अच्छा, बोळबोळ गाडीला चलून आलेलं आहे. बरं, त्याचे किती म्हणला?
त्याचे 30,000 सांग.
30,000. त्या बैलाचे किती?
त्याचे 35.
35,000. ठीक आहे. तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
जयराम खराब.
हा हा,
रोहित धानोरा. 8262076384.
ठीक. कमी जास्त होते ना किमती?
काय?
हो व्यापारी, त्या गावरान बैलाचे किती हो? गावरानचे
त्याचे 42.
42. त्या जोडीचे
त्याचे 65.
65,000. दातावर कसे ते?
2-4.
2 दात 4 दात.
भरपूर.
धरलेले काम आपले मला
सगळ्या काम.
तुमच्यावालीच आहे ते. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9623 आहे ना नंबर तुमच्याकडे?
हा
9623519921.
ठीक.
तेव्हा जमलं ते.
मोरकी घातली, मोरकीच्या पुढून मारलं नाकापाशी.
व्यापारी, त्यांची काय किंमत सांगितली?
यांचे सांगायला 85.
85. दातावर कसे येतं?
काय नाही, आता मोकळं सोडलं तर आता बघा
दाताला कसे येतं?
4-4.
4-4.
बाजारला आणायला जमतंय.
ते तुमच्यावालेच आहेत?
हो.
त्यांचे किती सांगतात?
95.
95. ते कसे आहेत दाताला?
वाहनात घालायचे ह्याच्यात.
ते 6-6.
6-6. चालू आहेत ना सगळे?
सगळ्या कामाचे बोलू.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
वसंत उबाळे.
कोणतं गाव?
कांबी.
Mobile number.
9921 477044.
कोणाचे आहेत जर्सी?
मला उभा रे.
मालक काय सांगितले जर्सींचे?
80,000 रुपये.
80,000. किती वर्षात जुळक आहेत?
नाही, शेजारला नाही आलेला.
शेजारला नाही आले आणखीन. बरं. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
नांदुरगाव.
नांदलगाव. कितीपर्यंत द्यायचे? सांगायचं 80 झाले, पण द्यायचं घ्यायचं 70 पर्यंत द्यायचे आहेत.
70 पर्यंत येऊन 70 पर्यंत.
ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लहू बबन शिंदे.
हां.
मोबाईल नंबर 9623 940275.
हां. ठीक आहे. कोणत्या गावचे आहेत म्हणले?
नांदलगाव.
सगळ्या गॅरंटीत देणार ना? सगळ्या बोलीत?
पूर्ण गॅरंटी, सगळ्या बोली, बाया पोरासहित.
ठीक ठीक. कोणाचे आहेत हे? काय सांगितले याचे?
त्यांची 1 लाख.
1 लाख जोडीचे. दातावर कसे आहेत?
6-6.
6-6 दात आहेत. सगळ्या बोलीत आहेत?
हो.
झोपायच्या बापायच्या?
झोपायच्या, आवताच्या.
ठीक. पलीकडचा तुमच्यावालाच आहे ते, त्याचे काय सांगतात?
हो, आपल्याला. त्याचे 50,000.
50,000. ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9922 537214.
हां. ठीक. कोणाचे आहेत बैल? अय व्यापारी, काय सांगितले खोंडाचे? खोंडाचे किती सांगितले? हा, 25. दाताला कसं आहे?
आदात आहे.
धरलेलं आहे कशाला?
नाही, झोपलेलं नाही.
बर. ही जोडी?
जोडी 75.
75,000. कशी आहे दाताला?
6-6.
6-6 दात आहेत. झोपणी जापणी पक्की?
पक्की.
बर. ह्यांचे?
75.
ह्यांचे 75. हे कसे आहेत दाताला?
दोन दोन टाकायचे.
दोन दोन दात आहेत. सगळ्या बोलीत आहेत?
सोयाबीन तर बघून घे.
बर. हे वासरं?
1.10.
वासरांची 1.10.
आदात आहे.
कशाला धरलेली ते? आदत गाडीला धरलेली, चालू आहेत गाडीला.
गाडीला. चालेल चालेल.
बरं, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
मोबाईल नाही आमच्याकडे सध्या, हरपलेला हा ना.
मोबाईल नाही? मग कार्ड तर असेल ना, जे जे नंबर आहे तो सांगा. काय?
चक्रे पुऱ्या बैलाचा व्हिडिओ आला पाहिजे.
हा, बोला ना. हे काय, हे चालू.
नंबर घ्या.
हा, सांग.
नंबर द्या ना.
सांग सांग तुझ्यावाला.
नंबर माझ्या हरपूस आहे ना.
हा.
91 30 44 86 79.
हा. हम्म. हम्म. ठीक. त्यांना जरा हटव बस.